नमस्कार मित्रांनो, इश्कबाज या मालिकेतून घराघरात पोहोचलेल्या लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्रीचे निधन झाल्याने संपूर्ण मनोरंजन विश्व हादरवून गेलेलं आहे. चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेत्री nishi singh bhadli यांचं वयाच्या पन्नासव्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. गेल्या चार वर्षापासून निशी आजारी होत्या. निशी यांना पॅरालिसिसचा झटका आला होता. त्यानंतर त्यांची प्रकृती खालवतच चालली होती. यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आला. यातच त्यांना घशाचा गंभीर संसर्ग देखील झाला होता. त्यामुळे त्यांना काहीही खाता येत नव्हते. त्या फक्त द्रव पदार्थ खाऊ शकत होत्या. nishi singh यांनी हिटलर दीदी, कबूल है, इश्कबाज आणि तेनालीरामा यासारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारल्या होत्या. कबूल है या मालिकेत nishi singh यांनी हसीना बीबीची भूमिका साकारली होती. तसेच मान्सून वेडिंग या चित्रपटातही nishi singh यांनी काम केले होते. निशी यांनी कमल हसन आणि मामुटी यांच्यासोबतही स्क्रीन शेअर केलेली आहे. अभिनेत्री nishi singh bhadli यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या पाठीमागे त्यांचे पती आणि दोन मुलं असं कुटुंब आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री nishi singh bhadli यांना भावपूर्ण श्रद्धांजली.